आमच्या नादाला लागू नका, पालकमंत्रीपदावर नियुक्ती होताच संजय शिरसाट सत्तारांवर कडाडले. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळाल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाची माळ संजय शिरसाट यांच्या गळ्यात पडलेली आहे. मातोश्रीवरून संजय शिरसाट यांना पाडा असा आदेश आला. कपटकारस्थान करणाऱ्या माणसाने व्हॉइस चॅट शिंदेंना दाखवत मला मंत्री कसे करू नये यासाठी प्रयत्न झाले. मंत्रिपदाची शपथ घेताना हात लटलट कापत होते. मी मंत्री झालो हे काही जणांच्या पोटात दुखत होते. निवडणुकीच्या काळात मी टेन्शन घेत नाही, पण करेक्ट कार्यक्रम करतो. या निवडणुकीत पैसे जास्त लागले, पण मीही मोकळा हात केला. एक वेळ हाती दोन दोन दिवस उपाशी असायचो, पण खायला वेळ नाही. आम्ही पाचही वर्ष पालकमंत्री राहणार असल्याचं सांगत eknathshinde जेव्हा पाठीशी उभे राहतात तेव्हा चिंतेची गरज नाही, असं शिरसाट यांनी म्हटलंय. पालकमंत्री पदावर नियुक्ती झाल्यानंतर त्यांचा नागरी सत्कार करण्यासाठी सोमवारी शिंदे सेनेच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात ते बोलत होते. कसली गुर्मी आणि मस्ती आहे, पालकमंत्री काय असतो हे दाखवतो, आमच्या नादाला लागू नका, असं म्हणत मंत्री शिरसाट यांनी सत्तारांवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
माझ्या कवच कुंडल कोण आहेत? ते शिवसैनिक आहेत. आजची परिस्थिती वेगळी आहे. मला सांगा, या जिल्ह्यामध्ये जे तिकीट वाटले गेले ते कोण होतो? ज्यांना तिकीट दिलेत, वैजापूरचा काय आपला पक्षाचा एकनिष्ठ होता, जय भवानी जय शिवाजी करणार होता, कोण होता? या पश्चिमातला उमेदवार कोण होता? कोण कोण झेंडे कोणते घेतले होते यांनी? अरे जेव्हा तुम्ही पक्ष विकाल त्या टायमाला तुमची अवस्था ही अशीच नाही, याच्यापेक्षा वाईट होईल, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मला आज बोलताना दुःख होतो या सगळ्या गोष्टीचं. कशाचा यांच्यासाठी आपण तोंड खराब करायचं? कधीतरी आता सर्व संपलंय, त्या दिवशी इथं मेळावा घेतला तो एक जण दुसऱ्याची तारीफ करतो, दुसरा दुसऱ्याची तारीफ करतो, स्टेजवरून खाली गेल्यानंतर अरे याला तर गाडलंच पाहिजे. मला सांगतात हो, याला तुमच्याकडे घेऊन टाका, आमच्या रस्त्यातला काटा साफ होईल. अरे तुझ्या रस्त्यातला काटा साफ करून आमच्या पायात कशाला तो काटा टाकतो? खरं सांगतो मी, विचारा गणपतीवर हात ठेवून त्यांना विचारायला शपथ घेऊन म्हणले म्हणले का नाही? बाकी गोष्टी मी सांगत नाही, कारण की सांगितलं तर उगाच राहिलेली इज्जत जाईल. या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं आपल्याला मजबूत बनवायचं. दादागिरीचं जे काही भार व्हायला लागले ना ते संपवायचे. यांच्या मतदारसंघामधला एक शेर आया शेर आया, राहिलं कुठे गेलं तो शेर काही कळालाच माहित माहित नाही. शेर आया शेर आया.
जयस्वालजी, हे काही दिवसाची आलेलं वादळ होतं. त्यांना माहिती होतं प्रदीप जयस्वाल निवडून येणार आहे, म्हणून तिकडं त्यांनी काशी केली होती. तिकडं जाऊन त्याला त्याचा कार्यक्रम केला. या शहराला सर्वात लागलेली कीड आपण संपवलेली या इलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आता दुसरी कीड इथे यायचा प्रयत्नात आहे, त्याला सुद्धा संपवायचंय, त्याला संपवायचंय. चिंता त्याची करू नका.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.